आपल्या सर्वांना माहिती आहे काल एक अ, केतकी चितळे नावाची या महाराष्ट्रातील भंगार अवलाद आपल्या सर्वांना माहिती आहे. त्या ठिकाणी तिने एक काल व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओमध्ये ती काय म्हणते माहितीये का? मराठा आरक्षणाचं मग आंदोलन चालू आहे मग त्यांनाच माहिती आहे का? माहिती नाही का ते मागण्या काय आहेत? हे एक वक्तव्य. दुसरं ती काय म्हणते की या ठिकाणी दुसरं तिचं असं वक्तव्य आहे की ती म्हणते की माझ्या शेजारी आमचे एक मराठा ओपन कॅटेगरीतले काका होते आणि मग मी त्यांना विचारलं की मुंबईमध्ये गेले असता तुम्ही तिथं आंदोलनाला का गेलात? तर त्यांनी मला सांगितलं की मी ते येड्याची जत्रा पाहायला आणि टाइमपास करण्यासाठी गेलो. हे आरामखोर लावलात केतकी चितळे तुला एकदा सांगू इच्छितो की आमच्या मागण्या आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. Manoj jarane Patil म्हणजे आमच्या दादानी जरी शिवराळ भाषा वापरली असली तरी सुद्धा आम्ही दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत. लक्षात येते का? आम्ही दादाच्या पाठीमागं शंभर टक्के खंबीरपणे उभे आहोत. दादांनी भाषा वापरली समजू शकतो. त्यांच्या त्यांची अवस्था काय होती हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी तू चिपटपणा शिकू नकोस. आम्हाला आमच्या मागण्या चांगल्या प्रकारे माहिती आहेत. आम्ही आमच्या मागण्यावरती आजही ठाम आहोत. आम्हाला पन्नास टक्केच्या आतमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण या ठिकाणी हवं आहे ही आमची मागणी आहे. त्याच मागणीवरती या ठिकाणी मी ठाम आहोत. आणि सगळे सोयऱ्याचं जे अधिसूचना आहे त्याचं कायद्यामध्ये रूपांतरण करावं ही आमची मागणी आहे. त्या मागणीवरती आम्ही ठाम आहोत. आमच्या पहिली दुसरीच्या लेकराला सुद्धा आमची मागणी माहिती आहे. त्यामुळे तू चिपडपणा शिकू नकोस. राहिली दुसरी गोष्ट तू म्हणतेस की आम्ही जे मराठे कोटीच्या संख्येनं मुंबईला गेलो होतो ते टाइमपास करण्यासाठी गेलो होतो. येड्याची जत्रा होती. येड्याची जत्रा तुझ्या घरात घुसली असली तर कळाली असतीस. लक्षात येते का तुला? म्हणजे आम्ही का तुला आमचे जे ज्या आमच्या बांधवांना वीस वीस लाखाचं पॅकेज आहे ते मराठा बांधव या ठिकाणी मुंबईला आले होते वाशीला आले होते. ज्यांना वीस वीस लाख रुपयाचं पॅकेज आहे ज्यांचा करोडो रुपयाचा या ठिकाणी टर्नओव्हर आहे असे मराठा बांधव या ठिकाणी मुंबईला आले होते. ते का तुला येडे वाटले का? येडे तुम्ही आहेत. या महाराष्ट्राला येडं बनवण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करत आहात. अर्धनग्न कपडे घालता स्कर्ट वरती फिरता आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. कपाळाला आयुष्यात कधी गंध नसतो आणि आम्हाला हिंदुत्व शिकवतात. दुसरी महत्वाची गोष्ट रियाज अली सारखे इसाक पठाण सारख्या माणसासोबत या ठिकाणी तुम्ही डेटवरती जाता आणि आम्हाला हिंदुत्व शिकवता. आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. ज्या वेळेस पण हिंदूवरती संकट येतं या देशावरती संकट येतं या राष्ट्रावरती संकट येतं तर सगळ्यात पुढे या ठिकाणी मराठे असतात. आणि तू काय त्या ब्राह्मण ब्राह्मण ऐक्य परिषदेमधून आम्हाला चिपडपणा शिकवायला लागलीस का? तुझी अवकात नाही. लक्षात आलं का? तुम्ही कोणाच्या जीवावर उड्या मारायला तर लक्षात घ्या वेळ आल्यानंतर कुणी नसतंय. शेवटी मराठे जर अवकातीवर आले तर त्या ठिकाणी तुम्हाला पळता पळता भुई या ठिकाणी कमी होणार नाही. मग त्यावेळेस गयावया करतात. नाही मग आमचं याव झालं त्याव झालं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो मराठ्याला अवकातीवर येण्याची वेळ येऊ देऊ नका. तुम्ही याच्या छोट्या छोट्या कार्यक्रम घेऊन या ठिकाणी मराठ्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत का? मराठ्याची अवकात पाहिजे का तुम्हाला? जर मराठी अवकातीवरती आले ना कुठंच राहणार नाही तुम्ही. त्यामुळे केतकी चितळे तुला जर लय चर्चेमध्ये राहावंसं वाटतं ना पुरेच कपडे काढ. तुम्हाला सवय आहे. लक्षात आलं का? तुम्ही पुरे कपडे काढ पण मराठ्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नकोस नाही तर त्याचे परिणाम या ठिकाणी तुला भोगावे लागतील. अशी सवय ना तुला इथपर्यंत घालतीस.
आलं का लक्षात? आणखी थोडे वर कर आणि आणखी वर- वरचे जरा खाली कर, पण मराठ्यांना टार्गेट करून चर्चेमध्ये राहण्याचं काम करू नकोस. तुला काय करायचं ते या ठिकाणी तू करू शकते. चर्चेत राहण्यासाठी तुम्हाला सवय आहे. काय करू शकतात ते तुमची तुम्हाला माहिती आहे. खूप तुकडे कपडे घाला नाही तर घालूच नका, परंतु मराठ्यांना आणि Manoj jarange Patil यांना टार्गेट करून जर या ठिकाणी चर्चेत राहण्याचा प्रयत्न करत असाल तर तिथे येऊन या ठिकाणी त्याचं उत्तर दिलं जाईल. तूर्तसा थांबतो. केतकी चितळे, पुन्हा एकदा तुला सूचना नाही, धमकी समाज. या ठिकाणी मराठ्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करू नकोस. मराठ्यांना अवकातीवर यायला वेळ लागणार नाही. आम्ही आम्हाला आमच्या प्रकारे चांगल्या प्रकारे माहिती आहे आम्ही मोर्चामध्ये का जातो, आमची मागणी आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्या आम्ही जे मुंबईला आलो होतो त्यावेळेस टाइमपास म्हणून नको, गांड फाटली होती, लक्षात आलं का? सगळे असे घाबरले होते, सरकार घाबरलं होतं, पाया पडू लागलं. आणि तू आम्हाला शिकाव्या लागलीस का की तिथे येड्याची येड्याची जत्रा अशी असती का? येड्याची जत्रा तुमच्या असतात ज्या तुमच्या घरात होत्या. तुम्हाला त्या- त्या सगळ्या दुनियेला माहिती आहे तुमच्या येड्याच्या जत्रा कशा असतात. तर तुम्ही ज्या पबमध्ये त्यानंतर तुम्ही डेट करतात ना, त्यावेळेस ज्या जत्रा होतात ना त्या आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. त्यामुळे तो चिकट चिपटपणा कृपया तुम्ही आम्हाला शिकवू नये. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख.